ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्य रेल्वेच्या टिटवाळा स्थानकात प्रवाशांकरिता एस्केलेटर्स व लिफ्ट सुविधा देऊन सुद्धा त्या सुरू नसल्याचा भोंगळ कारभार समोर आलाय. दररोज टिटवाळा स्थानकातून हजारोंच्या संख्येत प्रवासी येथून ये जा करत असून एस्केलेटर व लिफ्ट अभावी अपंगांची मोठी तारांबळ उडती आहे. टिटवाळा स्थानकात एका अपंगाला त्याच्या सायकलसह प्रवाशांनी जिन्यावरून उचलत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर तुफान व्हायरल झाल्यानं टिटवाळा रेल्वे स्थानकाचा कारभार यामुळे चव्हाट्यावर आलाय. रेल्वे प्रशासनाला करोडो रुपयाचा आर्थिक महसुलाचे उत्पन्न देणारे म्हणून टिटवाळा रेल्वे स्थानकाकडे पाहिलं जात आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून स्टेशन मास्तरांसह रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या सुखसुविधेकडे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. टिटवाळा रेल्वे स्थानकात लिफ्ट पूर्णपणे तयार असतानाही काही तांत्रिक अडचणीचं कारण देत प्रशासनाने अद्यापही प्रवाशांकरिता लिफ्टची सुविधा सुरू करण्याकरिता चालढकल करत असल्याचा संतप्त आरोप प्रवासी करत असताना दिसून येत आहे. लिफ्ट सुरू न केल्यानं वयोवृद्ध प्रवासी, गर्भवती महिला तसेच अपंगांना याचा अतोनात शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे स्थानकात एस्केलेटर असूनही ऐन गर्दीच्या सुमारास तो वारंवार खंडित होत असल्यानं बहुतेक प्रवासी फलाटावरून उड्या घेत मार्गस्थ होत असल्याचं समोर येत आहे. दिवसभरातून किमान 2 ते 3 वेळेस एस्केलेटर बंद पडत असल्यानं प्रवाशांची मोठी ससेहेलपाट होतीये. एस्केलेटर्स बंद पडल्यामुळे एका अपंगाला फलाटावर प्रवासाकरता यायचं असल्यानं बंद एस्केलेटरमुळे त्याला फलाटावर जाता येत नव्हतं. मात्र किमान 4 ते 5 प्रवाशांनी अपंग व्यक्तीला त्याच्या सायकलसह जिन्यावर उचलत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आलाय. त्यामुळे टिटवाळा रेल्वे स्थानकातील कारभारावर टिटवाळावासियांनी प्रचंड संताप व्यक्त करत नाराजीचा सूर प्रकट केलाय. एस्केलेटर व लिफ्ट सुरू करण्याकरिता या अपंगाने हात जोडत रेल्वे प्रशासनाला विनंती करत अपंगांना होणाऱ्या त्रासातून मुक्तता करावी अशा मागणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित झाल्यानं टिटवाळा रेल्वे स्थानकात प्रवाशांकरिता समस्येचं स्टेशन होऊ पाहत आहे.
अभी तक के लिफ्ट नहीं बना है, हैंडीकैप लोग को कहीं भी आने जाने में कितनी तकलीफ होती है, साइकिल ब्रिज पे चढ़ाना कितना भारी पड़ता है. आप लोग लिफ्ट बनाते हैं, उसको चालू नहीं करते. एक्सलेटर है वो भी बंद पड़ा है. हैंडीकैप इंसान कैसे क्या करेगा? प्लीज आप लोग कुछ ना कुछ करिए.
कौन सा स्टेशन का ये?
टिटवाला रेलवे स्टेशन.
ठीक है, चलेगा.
टिटवाला रेलवे स्टेशन पे एक्सलेटर चालू करवाइए, लिफ्ट चालू करवाइए. हैंडीकैप को बहुत तकलीफ होती है, प्लीज.
रेल्वे स्थानकाच्या बाजूला पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून येथे पार्किंगच्या नावाखाली प्रवाशांकडून लूटमार केली जात असल्यानं याकडे रेल्वे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी प्रामुख्याने करण्यात येते आहे. महत्त्वाचे रेल्वे स्थानक म्हणून परिचित असणाऱ्या टिटवाळा रेल्वे स्थानक समस्यांच्या गराड्यात अडकले असल्यामुळे प्रवासी समस्येने मेटाकुटीला आलेत. एकीकडे करोडो रुपयांचा उत्पन्नाचा महसूल मिळवून देणाऱ्या टिटवाळ्यातील प्रवाशांना सुखसोयी देण्यापासून रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर यांनी केलाय.
मांडा टिटवाळा परिसरातील टिटवाळा रेल्वे स्टेशनवर आम्ही पाहणी दौरा जेव्हा केला तर त्याच्यात बऱ्याचशा समस्या आम्हाला आढळल्या. आमच्यासोबत काही वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक देखील होते आणि एक प्रामुख्याने म्हणजे जे टिटवाळा रेल्वे स्टेशनवर लिफ्टचे काम झालेलं आहे, लिफ्ट पूर्ण ओके झालेली आहे, तयार आहे, फक्त इलेक्ट्रिकलच्या काही एका तांत्रिक अडचणीमुळे ती लिफ्ट जवळपास 2-3 महिने झाले बंद आहे. त्याच्यामुळे वृद्धांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि गरोदर महिलांना खूप त्रास होतो. याच बाबतीत एक्सलेटरची देखील अशी समस्या आहे. एक्सलेटर हा दिवसातनं कमीत कमी 2-3 वेळा तो बंद असतो आणि नेमकी तो गर्दीच्या वेळेला बंद असतो. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावर आम्ही वारंवार kalyan Kasara Karjat रेल्वे प्रवासी संघटना शिवसेनेच्या माध्यमातून देखील आवाज उठवत आहोत. याच्या बाहेरचा जो परिसर आहे इथे देखील रस्त्याची खराबी आहे, पार्किंगचा विषय आहे, पार्किंगमध्ये देखील बेमुदत लूट चालू आहे अक्षरशः. या सगळ्या गोष्टींचा आपण वारंवार पाठपुरावा लेखी निवेदनासहित स्टेशन मास्तरांकडे करत आहोत, पण स्टेशन मास्तर काही त्या गोष्टीला जास्त मनावर घेत नाही. मला वाटतं त्यांना या ज्येष्ठ नागरिकांची असेल किंवा इतर बाईक स्वारांची असेल कोणाची काळजी नसावी, तरी पण लवकर हे प्रश्न सुटावे अशी आशा व्यक्त करतो. आणि जर नाही सुटलं तर मला वाटतं लाक्षणिक उपोषणाशिवाय ज्येष्ठ नागरिकांसह आम्हाला ते बसावंच लागणार.
Kunal Mhatre, Swanand media, Titwala.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.